हुकुमाची राणी या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता सर्वजण घरातून बाहेर निघून गेलेले असतात. आता सर्वांचाच त्या ठिकाणी मानपान होऊन गेलेला असतो. घरामध्ये मालती, राणीचे आई बाबा आणि उर्मिला असते. राणीचे आई बाबा आता मालतीला बोलू लागतात. राणीचे आई बाबा आता मालतीला बोलू लागतात, मालती मॅडम, सगळं व्यवस्थित झालं ना तुमचं मानपान वगैरे? काही जर आमचं चुकलं असेल ना तर खरंच आम्हाला माफ करा. तर आता मालती लगेच त्यांना घालून पालून बोलू लागते, ह्यांना तुमच्या शब्दांमध्ये मानपान बोलतात का? असा मानपान करतात का? तर लगेच आता राणीची आई सरस्वती आहे जी बोलते, प्लीज असं रागवू नका ना आमच्याकडे. काय झालं आहे? काय आमचं चुकलं का? काय चुकलं असेल तर ते आम्ही सुधारतो ना. तर मालती बोलते, सुधरवण्यासाठी आता काय राहिलं काय आहे? मला एवढंच बोलायचं आहे तुम्हाला, असा मानपान करायचा नसतो आणि शेजारच्या पाजारच्या खुर्च्या बोलवून की असं दाखवता का की आम्ही किती श्रीमंत आहोत? असं दाखवून तुम्हाला असं सिद्ध करायचं आहे का की आम्ही तुमच्या लेवलला आलो आहोत? कितीही काही केलं ना तरी तुम्ही आणि आम्ही खूप वेगळे आहोत. तुम्ही आमची बराबरी कधी करूच शकत नाही, असं मालती मालती राणीच्या आईला बोलते. तर आता बुवा लगेच बोलू लागतात, तर आम्ही काय करू मालती मॅडम, असं तुम्हाला वाटेल की तुमचा मानपान झाला आहे. तर आता उर्मिला लगेच बोलू लागते, मी जे सांगेल ते खरंच जमल का तुम्हाला? तर बुवा बोलू लागतात, तुम्ही सांगून तर बघा ना, मी करतो. तर लगेच आता उर्मिला बोलू लागते, तुम्हाला एक काम करावं लागेल, ही रानूची सासू आहे ना, तर तिचे पाय धुवायचे तुम्ही दोघांनी तिचे पाय धुवायचे. तर लगेच राणीची आई बोलू लागते, माझ्या मुलीच्या आनंदासाठी मी काहीही करू शकते. असं बोलून ती किचनमध्ये जाऊन ताटं आणि पाणी घेऊन येते. त्यानंतर इकडे बाहेर सगळेजण आबा आणि बाकी सर्वजण बोलत बसलेले असतात. बाहेर काही कर्मचारीही असतात आणि ते आता लगेच बोलू लागतात आबांना, तुम्ही आमच्या वस्तीत आलात दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर, तुम्ही आमच्या चाळीमध्ये आलात, खूप बरं वाटलं. आता तुम्हाला पाहून आमची दिवाळी खूप छान जाणार, तुम्हाला पाहून खूप प्रसन्न वाटलं. तर आता इकडे राणी जी असते ती घरामध्ये जाऊ लागते आणि जेव्हा ती घरातून आतमध्ये येते तर बघते तर काय, मालती मॅडमची आई पाया धुत आहे. हे पाहून राणीला धक्का बसतो. मालती राणीकडे बघते आणि राणीला बोलू लागते, या या मॅडम या, तुमचीच कमी होती खरं तर हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर मला तुझ्या समोरच करायचं होतं, पण आता आलात ना शुभमुहूर्तावर, बघा तुमचे आईबाबा माझे कसे पाय धुत आहेत. आणि आता पुढे राणीला हे सगळं पाहून खूप धक्का बसतो आणि तेवढ्यात त्या ठिकाणी राणी आईला जोरात आई असं बोलते. तर या ठिकाणी मालतीच्या पलंगाकडे जे ताट असताना ते पटकन पलंगाच्या आतमध्ये लोटून देते. समोर तांब्या आणि पाणी बघून इंद्रा लगेच तिथं येतो आणि इंद्रा बोलतो, मला पाहून तुम्ही सगळे हक्काबक्का का झाला आहात आई? तर इकडे राणीच्या आईबाबांची तर बोलतीच बंद झालेली असते. तर लगेच उर्मिला जे असते ते लगेच विषय बदलते. यांच्याकडे प्रथा आहे, तुळशीचं जे बाहेर झाड आहे ना ते घरी पाहुणे आल्यावर त्या ठिकाणी ते पाणी टाकायचं असतं, म्हणून हे तांब्या भरून पाणी आणि कळशी भरून पाणी ठेवलेले आहे. तर लगेच इंद्रा बोलू लागतो, नाही म्हणजे तुम्ही माझा एवढा मानपान केला तर माझं एक चुकलंच, मी तुमच्या पाया पडलो नाही. तर राणीची आई लगेच बोलू लागते, असू द्या, काय गरज नाही. तर इंद्रा लगेच बोलू लागतो, असं कसं आईबाबांचे लगेच मग तो इंद्रा पाया पडू लागतो. आणि लगेच तिथे राणीसुद्धा येते आणि राणी बोलते, इंद्रा बोलतो राणीला की हे काय मी एकट्यानेच पाया पडलो, चल राणी आपण दोघं मिळून तुझ्या आईबाबांचे पाया पडूया. असं बोलून दोघेजण राणी आणि इंद्रा आईबाबांचे पाया पडू लागतात. हे पाहून मालतीला धक्का बसतो आणि त्यानंतर पुढे आपल्याला असं दिसून येतं की आता ह्या ठिकाणी मालती जी आहे ती आईबाबांना बोलू लागते, राणीच्या आईबाबांना बोलते की तुम्हाला काय वाटलं हे सगळं करून तुम्ही माझ्या मुलाचे मन जिंकलं असेल का? लक्षात ठेवा, तुमच्या मुलीला आत्ता तुम्ही डोळे भरून पाहून घ्या, कारण की आज उद्या ती तुम्हाला डोळ्यासमोर तुमच्या दिसणार नाही. ते असं बोलून ती मालती तिथून निघून जाते. आता रात्र झालेली असते, सर्व महाडिक परिवार घराच्या बाहेर फटाके फोडू लागतात. राणी आणि इंद्रा दोघेही गॅलरीमध्ये उभे राहिलेले असतात. आता लगेच राणी इंद्राला thank you वगैरे बोलू लागते. तर लगेच इंद्रा बोलतो, राणी काय झालं असं तू मला लगेच thank you वगैरे का बोलते? तर आता लगेच राणी इंद्राला बोलू लागते की माझ्या घरच्यांची तुम्ही कशी बाजू घेतली, त्यांचा अपमान होऊन दिला नाही म्हणून thank you. एका बायकोला आपल्या नवऱ्याकडून काय अपेक्षा असते? लगेच इंद्रा बोलू लागतो की राणी मी काय एवढं केलं नाही. तर लगेच राणी इंद्राला बोलू लागते, इंद्रजीत सर आपण फटाके फोडूया का? तर लगेच इंद्रा बोलू लागतो, नाही नाही मला नाही जमणार, मी आणि फटाके नाही नाही. अहो चला ना इंद्रजीत सर, मला फोडायचे आहेत फटाके, असं बोलून राणी इंद्राला घेऊन जाते. तर इकडे खाली सर्व राणी चिकू सर्वजण खाली असतात. तर लगेच आता राणी बोलू लागते की मला फटाके फोडायचे आहेत. तर राणी बोलू लागते की ह्या घरात सून फटाके फोडतात का, कुणाला आवडला नाही तर, म्हणून ती तशी तिथे उभं राहते. त्या ठिकाणी आबा आपल्या राणीची गंमत बघतो. राणी फोड ना फटाके, तुला फोडायचे नाहीत का? तर लगेच राणी बोलू लागते मी, तर आबा बोलू लागतात, अगं इथं कोण दुसरी राणी आहे का, तूच आहे ना, तुलाच बोलते मी, फोड ना फटाके राणी. तर लगेच आता राणी बोलते की मला असं वाटतं की इंद्रजीत सरांनी पण माझ्यासोबत फटाके फोडावे. तर लगेच राणी इंद्रजीत सरांना बोलू लागते. तर इंद्रा नाही नाही बोलतो. राणी पुन्हा पुन्हा इंद्राला बोलू लागते. तर लगेचच इंद्रा बोलतो, ठीक आहे ठीक आहे येतो मी, असं बोलून लगेच इंद्रा खाली येतो. तर लगेचच इथं मालती बोलते की त्याला जर फोडायचे नसेल तर तू कशाला फोर्स करते आणि असू दे गं आई, बोलवते ना ते आम्हाला फटाके फोडायला, तशी ही आमची पहिलीच दिवाळी आहे, असं इंद्रा मालती आईला बोलतो. आमची पहिली दिवाळी आहे, चांगली सेलिब्रेट होऊ दे ना मग. आता राणी आणि इंद्रा दोघेही जण फटाके फोडू लागतात. तर आता इकडे राणीचे आईबाबा मालतीने जी धमकी दिलेली असते त्याचा विचार मालतीने जी धमकी दिलेली असते त्यामुळे दोघेजण जरा टेन्शनमध्ये आलेले असतात. तर आता लगेच बुवा राणीच्या आईला बोलू लागतात, हे बघ सरस्वती, तुला काय काळजी करायची गरज नाही. त्या घरामध्ये दोन माणसं आहेत जे आपल्या राणीला खूप जीव लावतात. एक आहे आबा आणि दुसरे म्हणजे आपले इंदिरा सर म्हणजे जावई बापू. तर आता इकडे मालती आणि उर्मिला विचार करतात. तर लगेच उर्मिला मालती बोलू लागते की ती उर्मिला, तू एक काम कर, फटाके असतील ना त्या फटाक्यांमध्ये ती राणी जळली पाहिजे असं काय तर प्लॅन सुचव. आणि मग लगेच उर्मिला आणि मालती ते दोघेही प्लॅन करतात आणि राणीला बाहेर पाठवून देतात. तर आता लगेच दुसऱ्या दिवशी पुढील भागामध्ये असं पाहणार आहोत आपण की लगेच आता बोलू लागतात, राणी आजच लक्ष्मीपूजन आहे आणि आज लक्ष्मीपूजनाचा मान राणी तुझा आहे असं आबा बोलू लागतात. तर लगेच मालतीही बोलू लागते, हो मानपान तुझा आहे ना, तर राणी जा ना बाहेर दिवे लाव ना. तर आता लगेच राणी बाहेर दिवे घेऊन आलेले असते आणि राणीच्या कपड्यामागे ती उर्मिला लगेच पेट्रोलचा छिडकाव करते, जेणेकरून राणीच्या साडीला आग लागेल. आणि होतं तसंच आणि राणीच्या साडीला आग लागते, राणीची साडी पेटून आणि तेवढ्यातच तिथं इंद्रा येतो आणि इंद्रा राणीला वाचवतो. आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा इंद्रा राणीला वाचवतो आणि राणीही इंद्राकडे बघते आणि अशा प्रकारे ते दोघेही एकदम एकमेकांची काळजी घेऊ लागतात. हे पाहून मालतीला पुन्हा एकदा धक्का बसतो. आणि इथेच आपल्या आजच्या मालिकेचा भाग संपतो. तर आजचा एपिसोड तुम्हाला आवडला का कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.